ठिकाणी पहिलं तर तुम्हाला मी रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना प्रणाम करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना प्रणाम करतो. आज आमच्या महिलांचे अधिकार, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास डोळ्यासमोर आला की तुमच्या लक्षात येतं छत्रपती शिवाजी महाराज स्त्रियांचा कसा आदर करायचे, काय सन्मान करायचे. आणि आत्ताचे राजकीय नेते बघताय आपण की त्यांचं नुकसान कसं होईल. मतदान आलं तर विविध योजना येतात आणि मतदान संपलं की त्या योजनांपासून त्यांना कसं बाहेर टाकता येतं ते बघितलं जातं. आज एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अख्खं जग बाबा म्हणतात. <clears throat> का म्हणतात माहिती आहे? की एखादा घरातला पुरुष जो कुटुंबाचं सख्या भावासारखं पालन पोषण करतो ना, की त्या मोठ्या भावाला बाप बोललं जातं, घरातला बाप. आज या स्त्रीला का अधिकार होते? चूल आणि मूल. आज या देशामध्ये या स्त्रीला चूल आणि मूल याच्या पलीकडे अधिकार नव्हते. आज आम्ही लढा उभा करतोय कशासाठी? तर आमच्या रजा मिळाल्या पाहिजेत. कशासाठी? तर आमच्या गरोदरपणाच्या रजा मिळाल्या पाहिजेत. कशासाठी? <clears throat> तर आम्हाला लागणाऱ्या सगळ्या सुखसोयी मिळाल्या पाहिजेत. कशासाठी? तर हे खाजगीकरणाच्या नावावरती आमचं जे शोषण चालू आहे ना, ते थांबवून या ठिकाणी आमचे अधिकार आम्हाला मिळाले पाहिजेत. आणि हे सगळं कुणी मिळवून दिलं माहितीये का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आज रक्षाबंधन आहे, मग सगळ्यात मोठा भाऊ कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बाबासाहेबांमुळे आम्हाला हे सगळे अधिकार मिळालेत आणि म्हणून आज आमच्या अनेक महिला शिक्षण घेऊन फार मोठ्या मोठ्या पदावर गेलेत. आज हा हॉल भरलाय, या सगळ्या शिक्षिका आहेत. हे कशामुळे? तर बाबासाहेबांमुळे. आज आमच्या देशाची राष्ट्रपती झाल्यात त्या कशामुळे? तर बाबासाहेबांमुळे. आज पायलट आहेत, कलेक्टर आहेत, रेल्वे चालक आहेत, मेट्रो चालक आहेत, अनेक कुठल्याही हुद्द्यावर जा, सगळ्यात टॉप लेवलला IAS IPS अधिकारी बघायला मिळतील. त्या ज्या बसल्या त्या कुणामुळे? तर ते अधिकार बाबासाहेबांनी दिलेत. आणि मला आनंद वाटतो आज रक्षाबंधनच्या दिवशी की आमचा बहिणींचा खरा भाऊ, ज्याला अख्खा जग बाबासाहेब म्हणतं, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार मिळवून दिलेत. हे मला सांगताना आणि तुम्हाला सगळ्या महिलांना सांगताना आनंद वाटतोय. आम्ही कुठे कमी पडतो? तर आम्ही इथं कमी पडतो. बालवाडीचा लढा कोण लढतंय? तर स्वाती आणि पूजा. आम्हाला काय करायचं आहे, त्यांचं होईल ते आमचं होईल. ही परिस्थिती कुठंतरी थांबली पाहिजे. ज्यांच्यापासून आपल्याला संधी मिळते त्यांना नेहमी आपण मानवंदना दिली पाहिजे. आज अनेक आपण आपल्या लग्न झाल्यानंतर आपल्या जन्मदात्या बापाच्या प्रॉपर्टीत आपला अधिकार नव्हता. आपल्या बापाच्या घरी सणाच्या पलीकडे एंट्री नव्हती, शेतातला एक चोंडा मिळत नव्हता, घराचा हिस्सा मिळत नव्हता. हे सगळे अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला मिळवून दिलेत. हे मला अभिमान वाटेल रक्षाबंधनच्या दिवशी तुम्हाला सांगताना, कारण तुम्ही सरकारच्या सगळ्या लाडक्या बहिणी आहात. या ठिकाणी अभिमानाने सांगतो की आम्ही गेला महिनाभर हे परिपत्रक, हे कागद सगळी आहेत ना, एवढी कामाची आहेत, खूप मेहनतीने हे कागदपत्र जमवली आणि कुणालाही न सांगता ठरवलं. आम्ही चर्चा करायचो काय स्वातीताई की अरे आम्ही काही केलं का दुसरे मेसेज येतात आणि नाव फक्त माझं चेंज असतं, कारण सगळ्या ग्रुपवर काय मी नाही आहे. याचा अर्थ काय माहिती आहे का भूषणजी? या ना. याचा अर्थ काय माहिती आहे का? आमच्या कार्यकर्त्या कमजोर आहे.
आमच्या कार्यकर्त्या प्रशिक्षित नाही आहेत. आमच्या कार्यकर्त्यांना एकजूट दाखवण्याची गरज आहे. आमच्या कार्यकर्त्या आज मागे पडतायत. कारण का असं बोलतोय, तर याच कार्यकर्त्यांच्या जीवावरती मी ही लढाई उभी केली आणि मग त्या कार्यकर्त्यांना कमी कोण बनवताय, तर कमी तुम्ही बनवताय. आज आपण काय करू शकत नाही. बघा, आम्ही गेल्या 7-8 महिन्यात, या बसा, 7-8 महिन्यात आम्ही आमची लढाई काय करतोय कुणाला सांगितलं नाही. आमचे निवडक 5-6 जण आम्ही घेऊन <clears throat> सतत संबंधित अधिकाऱ्यांकडे जातोय, कागदपत्र देतोय. आज आपल्या 6-7 महिन्यात 50 पेपरमध्ये बातम्या आल्या असतील, 50. म्हणजे दखलपात्र झालोय आपण, आपण चर्चेला लागलोय. सगळ्यांच्या तोंडावर आज बालवाडी आणण्याचं काम रमेश जाधवनी केलं, हे अभिमानाने सांगतो या ठिकाणी तुम्हाला. या ठिकाणी कुणाच्या बापाला घाबरायचं नाही. तुम्ही, मी काय यांना बोलायला दिलं, ही कांचन आहे तिला का बोलायला दिलं, कारण ती नडली, अख्खी संस्था तिथून हद्दपार झाली. आमची चिखलीकर ताई, तुम्ही कमी पडलात. चिखलीकर ताईचं ज्या दिवशी कळलं त्याच दिवशी मी त्यांना पत्र लिहून पाठवलं, हे पत्र ताबडतोब द्या. पण त्या घाबरल्या थोड्या. त्यांनी ते पत्र दिलं असतं तर कदाचित आज नुकसान भरपाई त्यांना मिळाली असती. आणि त्यांच्या मिस्टरांचं सर्जरी झाली आणि त्यामुळे या सगळ्या त्यांना अडचणी आल्या. पण या ठिकाणी आम्हाला आमचे अधिकार मिळवायचे आहेत. आम्हाला काय कुणाच्या पोटावर पाय द्यायचं नाही, आमचे काय संस्थेशी भांडणं नाही. आमचा अधिकार जो आम्हाला देणार आम्ही त्याला खांद्यावर घेणार आणि जो आमचा अधिकार पायाखाली तुडवायला बघणार त्याचं कानपाट. मी कधी बोललो? हा, आता हे ठीक आहे, तुम्ही फोडलंच पाहिजे. तर त्या निमित्त आता बघितलं, एक फिरदोश नावाची सुपरवायझर शिव्या बिव्या द्यायची, काय तिने तिचा इन्सर्ट करून घेतला की फायदा करून घेतला? तो ये गलत है ना, किसी का इंसल्ट होना हमको भी पसंद नहीं है, लेकिन आप रूम के अंदर टीचर लोगों को खड़ा करके बोलता है क्या, मैं तुमसे डरती नहीं, ये करूंगी वो करूंगी? ते काय आम्ही बांगड्या घातल्यात काय? हा, तर त्यामुळे आम्ही कुणाच्या बापाला न घाबरणारी अवलादी आहोत. आपला आता यापुढचा लढा अजून जिंकणार आहोत. पहिलं तर काम काय झालं, 7 आणि 10 तारखेला पगार निघणार आणि नाही दिला तर संबंधित अधिकाऱ्यावरती गुन्हे दाखल होणार, ही प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. दुसरी प्रोसेस, आज जो सर्कुलर निकला उसमें आप लोगों को 60 साल तक काम से कोई निकाल नहीं सकता है, ये एक डिमांड अपनी पूरी हुई है. हाँ, मैं अभी सोच रहा हूँ अगले साल 65 करूँ और काठी भी एक हाथ में दे दूँ. तर हे हसी मजाक थोडं मध्ये घ्या. अजून एक विषय होता तिसरा. हा, 40 विद्यार्थी पाहिजेत अशी सध्या मुख्याध्यापक सक्ती करताय. हे जेवढे सक्ती करतायत ना, हे आता रेकॉर्ड करा. हे सगळे जेवढ्यांनी 40 विद्यार्थी पाहिजे बोलतायत ना हे हो मुख्याध्यापक, या सगळ्यांनी प्रायव्हेट शाळेच्या सुपाऱ्या घेतल्यात. टाळ्या नाही वाजल्या? अरे हे पाठवायचं आहे त्या मुख्याध्यापकांना की 40 विद्यार्थी केंद्र सरकार म्हणजे मोदी सरकारचा जो कायदा आहे त्या कायद्यात काय लिहिलंय, एक सेविका 20 विद्यार्थी. काय लिहिलंय? आता काही जण सांगतील ज्युनियर सिनियर करतील, ताई तुम्ही सांगितलं तर तसं करता येणार नाही, आणि तसं केलं तर रमेश जाधव त्यांच्या मानगुटीवर बसल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी सांगतो. हा, कारण कसं आहे, त्याच्यात स्पष्ट लिहिलंय एक सेविका 20 विद्यार्थी आणि वय वर्ष 3 ते 6, आणि कुठे तुकडे करता येत नाही. आता हे सगळं कुणी शहाणपणा केला तर त्याच्या बोकांडी बसणार. त्यांना काल एक पत्र लिहिलंय, त्याच्यात काय लिहिलंय माहिती आहे का? महानगरपालिकेने 131 शाळा बंद केल्या म्हणून शिक्षकांचा पगार कमी केला आहे का? मुलशी महानगरपालिकेचे 60,000 विद्यार्थी कमी झाले म्हणून शिक्षकांचा पगार कमी केलात का? मग जर इकडं कमी केलं नाही तर मग ह्या सेविकांचे पगार तुम्ही विद्यार्थी कमी आहेत म्हणून कसे काय कमी करता, हा प्रश्न विचारणारं पत्र मी त्यांना पाठवलेलं आहे.
हा, आणि जून महिन्याचा नाही, आता जूनचाही पगार घ्यायचा आहे आपल्याला, जुलैचाही पगार घ्यायचा आहे आणि पुढची लढाई आपली जुलैच्या पगाराची असणार आहे. नाही, मे का मिलते, जून का अपना नाही, आता सगळ्यांचं होणार आहे. तर या ठिकाणी आपण सगळे आलात आणि जास्त मी कागदपत्र का दाखवत नाही, सगळे GR आपल्याकडे आहेत. ज्या प्रमुख कार्यकर्त्याला वाटतंय त्यांनी येऊन बघा, सगळ्यांना दाखवणार नाही आहे, कारण आपण लढाई जी लढतोय ती लढाई दाखवण्यापेक्षा जिंकण्याला महत्त्व ठेवलंय. हां, त्यामुळे अधिक न वेळ घेता आपण सगळे या ठिकाणी आलात, या ठिकाणी सगळे आलात आणि तुम्ही आमची ताकद वाढवलीत आणि खऱ्या अर्थाने आज रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा ही साजरी झाली असं मी या ठिकाणी मानतो. आणि बैठक संपण्यापूर्वी एवढंच सांगतो की काही नाश्ता करायचे राहिले असतील तर नाश्ता केल्याशिवाय जाऊ नका.